छान ब्रँचेस नंबर एक. आता ही फांदी काढायची बघा, तुम्हाला काढायची असली का ही.
ठीक आहे.
हां, याला काही नाही. हां हां, इथे तुम्हाला तशा चार फांद्या काढाव्या लागतात.
असं.
बघा, ही एक, हां, एक दोन, ही तीन आणि ही चार.
हं. हं. बरोबर.
याला काहीच नाही.
त्या म्हणजे गळफांद्या आहेत या.
हां, हे गळफांद्या आहेत,
त्या फळफांद्या नाही, त्या गळफांद्या.
कट करून काढायच्या.
हो, त्या कटरनं.
झाडा, हां, झाडाला इजा होती. बघा याला काय काय आहे का?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही. हां हां, गळफांद्या.
अशा गळफांद्या आहेत.
आता काय होतं माहिती आहे का?
हं.
इकडे बघा, आता हे फळफांद्या राहिल्या सगळ्या. हां, ह्या फळफांद्या ग्रो करतात.
हो. हं.
ह्या फळफांद्या ग्रो केल्या, आता तुमचा कापूस तीन फूट झाला.
हं.
हां, आता समजा अडीच फूटच्या पुढे तीन फूट झाला की शेंडा मारायचा.
हो हो. हो. हं.
हां, शेंडा कट करायचा. हां, शेंडा कट केला हां की शेंडा कट करून बी तुमचा पाच फूट कापूस जाणार आहे बरं का.
बरोबर. हं. हां.
हां, तुम्ही म्हणता आता इथं शेंडा कट केला म्हणजे इथं थांबला नाही, खालून झाड पूर्ण वाढत जात असतं.
हां. हं.
त्याच्यामुळं इथं शेंडा कट केला तीन फुटावर तरी बी तुमचं पाच फूट झाड होतं. हां, आणि हे झाड झालं की तुमची हे फळफांद्या, हां, ह्या फळफांद्याचं कांड.
बरोबर. हं.